नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजचा पण व्हिडिओ खूप विचार करायला लावणार आहे बघा, कारण की पोलीस रेकॉर्डनुसार खूप महिला मुली गायब होते त्या बघा. हजारो मुली गायब होते त्या देशभरातून, आपल्या भारतातून. तर त्याचा काही ठाव ठिकाणा मुली गायब झाल्यानंतर लागत नाही. याच विषयावर ही गोष्ट आहे बघा. तर गोष्ट आहे पंजाबमधली आणि मुलीचं नाव शहजादी. तर ती शहजादी खूप गरीब घराण्यातून जन्माला आलेली बघा. आई वडील दोन्हीही शेतमजूर, दोघंही कामाला जायची. आणि ती 8 वर्षाची असताना आई वडील घरी नसताना ती काही स्वयंपाक करण्यासाठी किंवा काही खाण्यासाठी करायला गेल्यानंतर तिचे जे उकळलेलं पाणी ते पूर्ण तिच्या चेहऱ्यावर सांडलं आणि त्या सांडल्यामुळे तिला दवाखान्यात शेजारपाजाऱ्यांनी नेली. दवाखान्यात नेल्यानंतर खूप चेहरा भाजला बघा आणि तिचा चेहरा असा विद्रूप दिसाय लागला. काही दिवस ती खूप त्या धक्क्यातून बाहेर आली नाही. हळूहळू हळू तिनं मनाला स्वतःच्याच विचार केला की आपण चेहऱ्यासाठी नाही तर ह्या हृदयासाठी, आतल्या मनासाठी जगायचं. मग असंच हळूहळू दिवस जात जात ती मोठी झाली. मोठी झाल्यानंतर फेसबुक, व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम हे ॲप तर तुम्हाला सगळ्यांना माहिती येते. तर त्या फेसबुक बघत बघत तिला एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. उज्जैर नावाचा मुलगा होता, आग्र्यात राहत होता. तर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली तिनं, त्याला फ्रेंड केलं आणि दोघांचं मेसेजद्वारे बोलणं चालू झालं. यात प्रेमाचा काही संबंध नाही बरं का. हळूहळू कशी बघा मैत्री केली आणि ते दोघेजण मित्र बनल्यानंतर तिनं पूर्ण सत्य परिस्थिती त्या उज्जैरला सांगितली. चेहरा जळालेलं, तिचा फोटो त्यानं बघितलेलं. तर खूप तो तिला किंमत द्यायचा किंवा तिला खूप जीव लावायचा. आणि तिला म्हणलं, एकदा तू आग्र्याला ये, तुझ्या चेहऱ्याचं आपण इथं एक दवाखाना आहे म्हणला बघू. मग ती आग्र्याला एकदा गेली. आग्र्याला गेल्यानंतर हॉटेल रूममध्ये फक्त दोघंच होती. तर त्या मुलाने अजिबात तिला काय वासनेच्या नजरेने किंवा वाईट ह्याने बघितलं नाही. खूप छान असा तिचा पाहुणचार केला. तिला काय हवं नको ते बघितलं. त्या दवाखान्यात गेली, त्या डॉक्टरांकडून क्रीमा टुपा ट्रीटमेंट केली आणि ती फिरून माघारी आपल्या गावी आली. आल्यानंतर तिला पटलं की हा दुसऱ्या मुलांसारखा नाही, हा माझा खरंच हृदयावर प्रेम करतो. आणि तो खरंच तिला खूप गोड गोड बोलायला लागला होता. तो म्हणायचा, मला तुझ्या बाहेरील रूपाशी काय घेणं देणं नाही, मी तुझ्यावर खूप जीव लावतो, मला तुझ्या चेहऱ्याशी काय संबंध नाही, मला तू खूप आवडते. असं हळूहळू त्यांनी प्रेमाचं रूपांतर सुरू केलं. बी पेराय सुरुवात केली बघा. बी पेराय सुरुवात केल्यानंतर हळूहळू दिवस जात जात गेले पुढे.
तिला खरंच खात्री पटली की हा मुलगा मला जीव लावतोय, बाहेर बाकीच्या मुलांसारखा नाही आहे. मग म्हणला दुबईला माझा मित्र राहतो आणि त्याला मी तुझ्याविषयी सगळं सांगितलं की असा असा चेहरा पाण्यामुळं भाजला आहे, तर तो मला प्लॅस्टिक सर्जरी करून दुबईला मिळेल. आणि म्हणला तू जर प्लॅस्टिक सर्जरी केली, छान दिसायला लागली की आपण लगेच लग्न करू. म्हणला आधी तुझी ट्रीटमेंट पूर्ण करू दवाखान्यातली. बरं म्हणली, पण म्हणली प्लॅस्टिक सर्जरीला मुलगी हुशार होती बघा, प्लॅस्टिक सर्जरीला म्हणजे खूप पैसा लागतो. तर ती काय म्हणला मी त्या मित्राशी पैशासंबंधी बोललो आहे, त्या मित्राला खूप मोठी पगार आहे म्हणला, त्याला 1 कोटीचं पॅकेज आहे वर्षाला, त्याची बायको बी तशीच खूप कमवत्यात दोघं, खूप मोठी परिस्थिती. ती म्हणले ती 10-15 लाख रुपये तुम्हाला उसनं आम्ही देतो. म्हणजे उज्जर म्हणला मला देतो म्हणला 10-15 लाख तुझ्या ट्रीटमेंटसाठी, तू आपण एवढं पूर्ण करू, 8 दिवसात तू ट्रीटमेंट करून माघारी भारतात येऊ शकते. तर त्या उज्जैननी त्याचं पासपोर्ट जायचं सगळं विजा विमानाने सगळी तयारी केली आणि तिला दिल्लीला ते आग्र्याला त्या उज्जैनपाशी गेली, पंजाबवरून आग्र्याला गेली आणि आग्र्यातून दोघंजण दिल्लीच्या एअरपोर्टवर गेली आणि दिल्लीतनं त्यांनी छान छान तिला बाय बाय करून पाठवली बघा दुबईला. दुबईला पोचल्यानंतर तिथं फैज नावाचा उज्जैरचा मित्र आणि त्याची बायको नादिया हे दोघंजण तिला घ्यायला आले बघा. ती बसली त्यांच्या भारी गाडीत, मस्त बघा मोठ्यांची गाडी, गेली बंगलोवर. तिथं मोठा बंगला होता दुबईमध्ये त्या फैजचा नादियाचा. गेल्या गेल्या तिला काय पाहुणचार मिळाला नाही बघा. जसं तिला वाटलं होतं की मला गेल्यावर राहायला लावतेली आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आपण दवाखान्यात जाईल असं ह्या उज्जैनी सांगितलं होतं की गेल्यावर एक दिवस सेट हो, दुसऱ्या दिवशी गेल्यावर दवाखान्यात तुला नेते ती, तिथं प्लॅस्टिक सर्जरीचं काय डॉक्टर म्हणतोय बघ, मला सगळं कॉन्टॅक्टवर सांग फोनवर. तर गेल्या गेल्या त्या नादियाने तिला सांगितलं ही सगळी किचनमधली भांडी घास आणि किचन पुसून आम्हाला स्वयंपाक बनव. तिला तर आश्चर्यचकितच झाली. मग म्हणली असेल काम तिला म्हणून मला सांगितलं असेल. तिनं घासा घासा भांडी घासली, स्वयंपाक बनवला, जेवाय वाढलं. तिला जेव बी म्हणणार ती, बस बी म्हणणार ती, पाणी बी दिलं नाही, काही नाही. तिला अशी मोलकरणीसारखी वागवायला लागली शहजादीला. मग शहजादीला तिने काय केलं, लगेच उज्जैरला फोन लावला दुसऱ्या दिवशी. त्या दिवशी संध्याकाळी लावला फोन, स्विच ऑफ लागला. दुसऱ्या दिवशी लावला, कवरे क्षेत्राच्या बाहेर सांगायला लागलं. त्याचा फोन त्या उज्जैरने शहजादीचा ब्लॅकलिस्टमध्ये टाकला होता. मग ही दोघं नवरा बायको बोलताना तिनं ऐकलं की बायको म्हणत होती 2 लाखाला खूप महाग पडली का रे? तर ती मला नाही नाही, आजकाल मेड कुठं मिळतात, मेड म्हणजे मोलकरीण मिळते ते 2 लाखाला. त्या उज्जैरनी त्या शहजादीला 2 लाखाला विकली होती बघा दुबईमध्ये.
हे बघून तर ती तिला धक्काच बसला शहजादीला ऐकून की उज्जैननी धोका दिलाय म्हणून. आता काय करणार, बाहेर देशात होती आणि आईवडिलांचा बी फोन यायचा, पण ती सांगू शकत नव्हती, कारण तिला माहीत होतं तिच्या आईबापांची खूप खूप नाजूक परिस्थिती, खायला घरी अन्न नाही, ती काहीच करू शकणार नाही ती. मग ती म्हणायची हा बरी आहे, जरा ट्रीटमेंटला वेळ, डॉक्टर मला 2 महिने लागतील, मी इथंच राहणार आहे, बघू पुन्हा आल्यावर भेटते. मग ती काय आईवडिलांना सांगत नव्हती खरं काय. काही दिवसानंतर तिचा तर फोन बी त्या नादियाने फोडून टाकला, पासपोर्ट बी तिचं नादियाने त्या फैजने लपवून ठेवलं. मग तिला खूप अशी वाईट घरात वागणूक मिळायची, सगळी कामं घरातली करून घ्यायची आणि पट्याने ती नवरा बायको तिला हाणायची, काय हातात गावल त्याने हाणायची. मोल करून बनवून 2 लाखात खरेदी केली म्हणायची, तुला 2 लाख रुपये मोजले ते पूर्ण आमचं काम करायचं सगळं, गप्प बसायचं, कोण कोणाला करायचं नाही, काय नाही काय नाही. मग काही दिवसानंतर त्या नादियाला दिवस गेलं आणि तिला बाळ झालं. तरी पोरगी शहजादी तिथंच त्या वयाच्या घरात, नादियाच्या आणि फैजच्या बंगल्यात बघा मोठ्याचं. या पोरीला बी कळता फेसबुकला फ्रेंड करताना कळलं नाही, एका फेसबुकच्या फ्रेंड रिक्वेस्टनी किती मोठा घोटाळा केला हिच्या आयुष्याचा बघा. मग दिवस गेल्यानंतर तिला मुलगा झाला. मुलगा झाल्यावर त्या मुलाला आंघोळ घालणे हे सगळं शहजादीच करायची, त्या मुलाला खाऊ पिऊ घालणे, ते दोघं ऑफिसला गेले होते, दिवसभर मुलाला सांभाळायची. 4 महिन्याचं बाळ तिनं खूप छान सांभाळलं आणि तिला जरा ते दुःख बी विसरलं भारतात यायचं. तिला खूप भारतात यायची इच्छा होती त्याच्या आईवडिलांकडे, पण ती काही येऊ शकत नव्हती. दोघांनी मोबाईल बी फोडला होता, सगळं कॉन्टॅक्ट तुटलं होतं. मग एका रात्री त्या लहान बाळाला ताप येतो, त्या नादियाच्या मुलाला. ताप आल्यानंतर दवाखान्यात नेते ती, पण खूप अशी बिकट परिस्थिती त्या 8 दिवसात होती. तापानंतर त्याला निमोनिया कावीळ होती आणि ती मुलगा मरण पावतो 8 दिवसातच. मरण पावल्यामुळं त्या फैजला खूप वाईट वाटतं. एकुलता एक मुलगा लई दिवसांनी झालेला मेला. हा मेला नाही, त्याच्या कर्माचं फळ त्याला देवाने दिलं. लोकाचा त्या शहजादीला रडवतोय, तिच्या आईबाप इकडं भारतात रडतात आहे आणि ह्याला देव म्हणला असं कशाला ह्याला सुखाने राहून द्यायचं, रडतो बी. मग घरी आली नवरा बायको मेल्यानंतर ती दोघं जण फैजन नादिया म्हणायची आमच्या बाळाला तूच मारलं. ती म्हणायची नाही मी काहीच केलं नाही, ताप आला, तू नीट व्यवस्थित काळजी घेतली नाही म्हणून म्हणायची. आम्ही ऑफिसला गेल्यावर त्या बाळाला ताप आला आणि ते आजारी पडला. मग हिच्यावर ती सारखी मग टेन्शन द्यायची हिला काय बी म्हणून, नादियाला, नादिया आणि फैज शहजादीला. आणि मग काही दिवस गेल्यानंतर ती सारखी म्हणायची मला भारतात परत जायचं आहे, माझ्या आईवडिलांकडे परत जायचं आहे, मला माझा गाव आहे, मला माझे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, माझ्या आईवडिलांकडे जायचं, हे काय सोडतच नव्हती. मग काही दिवस गेल्यावरती फैज म्हणला हो मी तुला भारतात पाठवतो, आम्ही म्हणाल तसं करावं लागेल तुला. म्हणजे काय करायचं म्हणले व्हिडिओ शूटिंग आम्ही घेणार एक, त्यात तू कबुली द्यायची हो मी बाळालाच मारलं. तू शूटिंग दिलं की लगेच म्हणला तासाच्या तुला दुबईच्या एअरपोर्टवरनं इंडियाला भारतात पाठवतो. मग तिला वाटलं खरंच.
बरं बरं म्हणली. तिनं काय केलं, त्यांनी असा पुढं कॅमेरा धरला आणि तिने म्हणली, हो ही बाळ मेलं नाही, मी त्याची हत्या केली आहे आणि बाळ माझ्या माझ्यामुळंच मेलं आहे, असं तसं त्या पोरीनं रेकॉर्डिंग त्या पण फैजनी नादी आणि त्या शहजादीचं केलं. केल्यानंतर बघा म्हणला होता इंडियात पाठवीन. त्यांनी लगेच कॉल केला तिथल्या पोलिसांना, UAE मधला, UAE म्हणते, UAE देश आहे दुबईमध्येच, UAE मधल्याला केल्यानंतर दुबईमध्ये पोलीस आली आणि तिला पकडून नेलं. अक्षरशः जीवा वरडून सांगत होती शहजादी की मी काय केलं नाही, काय केलं नाही. पण त्या पोलिसांनी ते कॉल, ते रेकॉर्डिंग, ह्याचं व्हिडिओ शूटिंग बघितलं आणि तिला पकडली आणि त्याच्यावर तिच्या गुन्हा लावलं. त्या देशात खूप लहान मुलांना किंवा काही जर लहान मुलांना झालं तर खूप काही तर कडक येतं. आपल्या देशावर नाही, आपल्या तर देशात खून जर केला तर 20 वर्ष आत घालते ती, त्यांना सांभाळते ती आणि 20 वर्षानंतर सोडून देते. तिथं तसं नाही, खूप देश पुढे गेला आहे बघा. तिथं लगेच कायदा, लगेच तिला फाशीची शिक्षा. काही दिवस का चाललं बघा त्यांचं कायद्याचंही, आणि त्या पोरीला शहजादीला फाशी देण्यात आली. फक्त एका मुलावर डोळे झाकून तिनं विश्वास ठेवला की तो काय म्हणला होता, मी लग्न करतो, तुझा चेहरा आपण नीट करू. काहीही नाही, त्या मुलांनी तिला 2 लाखात विकली होती बघा. तर खूप बेकार परिस्थिती बघा भारतातली. आणि आपली मुली बी छोट्या छोट्या एखादा पुन्हा गोड बोलायला लागला मोबाईलवर, इंस्टावर, फेसबुकवर की त्या मुली लगेच भांबाळते त्या आणि सगळं खरं सत्य परिस्थिती काय आहे जीवनात, कसं जगत आहे काय, सगळं नाव सगळं सगळं सांगून टाकतात. तर माझं म्हणणं आहे तसं मुलींनी न सांगता, दुनिया खूप वाईट निघाली बघा. तुमच्या चांगल्या चांगुलपणाचा फायदा घेते दुनिया. तर कुठपर्यंत येऊन द्यायचं पुढच्या माणसाला ते मुलींच्या हातात आहे बघा. बघा, सोशल मीडियाचा चांगला वापर करा, काही वाईट गोष्टीपासून लांब राहा. तर आज ह्या आजच्या गोष्टीतून हाच बोध घ्यायचा की सोशल मीडियाचा चांगल्या कामासाठी वापर करा. असलं फ्रेंड रिक्वेस्ट आली, अनोळखी मुलगा असला तर त्याला खूप सगळ्या आयुष्यातल्या गोष्टी सांगत बसू नका मुलींनो. तो मुलगा तुमचा कसा पुढं वापर करेल, विकल का कोठ्यावर विकल का तो तपल्या शरीरासाठी तुमचा भोग घेईल, काहीच तुमचं सांगू शकत नाही. त्यामुळं सोशल मीडियापासून होता होईल एवढं असले फ्रेंड रिक्वेस्ट किंवा जे डुप्लिकेट आहेत त्यांच्यापासून लांब राहा. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर एक एक सबस्क्राईब करून टाका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.